मंचावर उपस्थित प्रांत अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सकपालजी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सदस्य श्री बाळासाहेब थोरात साहेब, विजय वडेट्टीवारजी आमचे CLP leader Congress पक्षाचे, श्री सत्यजित बंटी पाटील विधान परिषदचे नेते Congress पक्षाचे, दुसरी अखिल भारतीय Congress समितीचे सदस्य CWC member आमची ताई यशोमती ठाकूर साहेबा, इथे बसलेले मंचावर सर्व या विभागातील अस्थानी खासदार, बाकीचे व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय खासदार, प्रदेश काँग्रेस समितीचे सर्व नेते, जिल्हा Congress समितीचे अध्यक्ष, काँग्रेसचे सर्व नेते, या विभागातील उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तरुण मित्रांनो, आमच्या पूर्वी सर्वांनी या देशामध्ये वोट चोरीचा कार कशा पद्धतीने चालला आहे या विषयाबद्दल सर्वांनी सांगितलेला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधीजी या देशाची लोकशाही, या देशाच्या संविधान अबाधित राहिला पाहिजे, वाचला पाहिजे, देशाच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, तरुणांना, बेरोजगार तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. या देशामध्ये गेल्या 11 वर्षापासून जो भ्रष्टाचार चालू आहे तो थांबला पाहिजे, जे हुकुमशाही चालू आहे ते बंद झाली पाहिजे. असे अनेक विषय घेऊन लोकसभा असो या विधान लोकसभा असो किंवा देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये जाऊन या भारतीय जनता पार्टीच्या भ्रष्ट सरकारशी प्रश्न विचारण्याचं काम आज जर कोणी करत असेल तर राहुल गांधीजी करत आहेत. मागे निवडणुका झाला, लोकसभाच्या निवडणुका झाला, लोकसभामध्ये विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये Congress पक्ष एक नंबरवर जिंकून आली, जास्तीत जास्त खासदार Congress पक्षाचे निवडून आले. या विभागाच्या खासदाराला आपण निवडून दिलं.
प्रत्येक राज्यामध्ये 13 ते 14 खासदार Congress पक्षाचे एक समर्थित निवडून आले आणि त्याच्यानंतर विधानसभाच्या निवडणुका झाला. आपण बघितलं ते 3 महिन्यामध्ये या राज्यामध्ये 3 महिन्याच्या अंतराळवर 41 लाख नवीन मतदारांची नोंदणी करून आपला हक, आपला अधिकार आणि वोट चोरीचा पाप करण्याचा पाप जर कोणी केला असेल तर भारतीय जनता पार्टीची सरकार निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केलेला आहे. मागे बिहारमध्ये राहुल गांधीजींची वोट अधिकार यात्रा सुरू होती. लाखो लोकांचा सैलाब तिथे उमटला होता. लोक म्हणतायत राहुलजी संघर्ष करो, हम आपके साथ हैं. हरियाणामध्ये अशाच प्रकारची घटना घडली. महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारच्या वोट चोरी झाली. एक एक विभागामध्ये तर 30-30 हजार, 40-40 हजार मत 3 ते 4 महिन्यामध्ये एनरोल झाला. अरे ते जाऊ द्या, सर्वांना माहित आहे की निवडणुका जाहीर झाल्यानंतर, नोटिफिकेशन आल्यानंतर नवीन आणि मतदार यादी जाहीर झाल्यानंतर नवीन मतदारांची नोंदणी होत नाही, हा नियम आहे या देशाचा. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदानाचा 4 दिवस अगोदरपर्यंत मतदारांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करण्याचं काम या राज्यामध्ये झालेलं आहे. Congress पक्षाच्या वतीने अनेक तक्रार करण्यात आली. राज्याच्या निवडणूक आयोगाला भेटून त्यांच्याशी तक्रार त्यावेळी करण्यात आली, पण निवडणूक आयोग नियमाप्रमाणे वागत नव्हता. निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावर काम करत होता, हा आरोप आमच्या सर्वांचा आहे. आणि लोकसभामध्ये राहुल गांधीजी, राज्यसभामध्ये खरगे साहेबांनी मुद्दा विचारला, मुद्दा उपस्थित केला, निवडणूक आयोगाशी प्रश्न केला. निवडणूक आयोग उत्तर का देत नाहीये, आज हा विषय आहे. निवडणूक आयोगाने उत्तर दिला पाहिजे, विचारलेला प्रश्नाचा उत्तर दिला पाहिजे निवडणूक आयोगाने. निवडणूक आयोग बोलत नाही, त्याचा उत्तर देण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे नेते करतायत. अशी भ्रष्ट सरकारला धडा शिकवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या कालामध्ये केला पाहिजे. आज या देशाची लोकशाही, या देशाच्या संविधान धोक्यात आलेला आहे. हा देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्याचं काम आम्हाला तुम्हाला सर्वांना करायचं आहे. म्हणून राहुल गांधीजी, Congress पक्ष आणि आमचे सकपाल साहेब Congress चे अध्यक्ष, Congress चे सर्व नेते या राज्यामध्ये लढा देत आहे आणि यांना साथ देण्याचं काम, आवाज मिळवण्याचं काम आपण सर्वांनी या काळामध्ये करायचं आहे. आणि याची सुरुवात येणारा लोकल बॉडीच्या निवडणुका जो आहे, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, या निवडणुकामध्ये सजग राहून आपल्या मताची चोरी होणार नाही याची काळजी घेऊन असे भ्रष्ट लोकांना धडा शिकवण्याचं काम आपण सर्वांना करायचं आहे.